हॅलो नमस्कार Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि हे बघा आम्ही चाललेलो वडाला आणि ह्या सोसायटीतल्या काही बाया इथंच फांदी बकेटीमध्ये फांदी लावून वडाला वटपूजा करतात. मला नाही आवडत, कारण की मी पहिल्यापासून झाडालाच पूजत आले आहे. गावाकडं कसं किती लांब असलं तरी ते झाडालाच पूजायला जायचं. आणि ही आमची कॅमेरामॅन होती माझी लेक जानू. तर आम्ही चार आम्ही मी माझी बहीण आणि आम्ही दोघी तिघी जणी, दोघी तिन्ही पोरी, आम्ही चार पाच जणी असं चलत चाललेलो. खूप लांब होतं तरी तसंच चलत चलत लांब गेलो आणि तिथं व्यवस्थित पद्धतशीर आम्ही पूजा वगैरे केली. माझी बहीण पहिल्यांदाच त्या वडाच्या झाडाला चाललेली. ती बोलली किती लांब आहे, मी बोलत चलत राहायचं, जेव्हा येईन तेव्हा येईन. आणि पोरींची मजाक मस्ती चालू होती पाठीमागं. आम्ही पद्धतशीर एकदम व्यवस्थित व्हिडिओ काढत काढत गेलो, थोडेसे रील्स वगैरे बनवले, थोडेसे शॉर्ट्स वगैरे बनवले. आणि जानू आमची काय कंटाळली होती व्हिडिओ बनवण्यासाठी. नंतर नंतर न म्हणली माझी बॅटरी डाऊन झाली. म्हणलं तुझी बॅटरी फुल कर. तर हसी मजा करत करत भरपूर लांब होतं तर गेलो, तर आम्हाला जवळजवळ अर्धा तास चलत जायलाच लागला असन. तर असे ह्या पद्धतीने आम्ही गेलेलो. आणि आमच्या साड्या कशा वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खूप दिवसातनं असं मेकअप वगैरे करायचं म्हणलं खूप भारी वाटतं. हे बघा अशा पद्धतीने आला होता जवळच वड. तर इथं त्यांना म्हणलं खूप गर्दी आहे, तोपर्यंत इथं आपण थोडेसे रील्स बनवू, व्हिडिओ बनवू, फोटो वगैरे काढू, तोपर्यंत पुढची गर गर्दी कमी होती. आणि गाड्या बी तिथंच येत होत्या आणि भरपूर गर्दी होती, प्रमाणाच्या बाहेर गर्दी चालू होती. आणि पोरींना म्हणलं तुम्ही कंटाळा असाल तर आमचे थोडेसे फोटो काढून घ्या. आणि बघा पद्धतशीर आम्ही वडापर्यंत आलेलो आहेत आणि प्रमाणाच्या बाहेर भरपूर गर्दी होती, तरी पण आम्हाला एक दीड वाजलेले जायला. आणि आम्ही आमच्या इकडं गा असे पाच दगडं घेतात, त्याला पाणी वाहतात, हळदी कुंकू अक्षदा अगरबत्ती दिवा ते वाळून आमच्या त्या रागे माझी मैत्रिणी ते बोलले आम्ही नाही असं करत, म्हणलं आमच्या इकडं असं करतात, पाच दगडं घेऊन हळदी कुंकू वाहून त्याला हळद वटे वगैरे आ, दिवा वगैरे देऊन अगरबत्ती ओवाळून मग नंतरनं आंबा वगैरे ठेवलेला. आणि आंबे घेण्यासाठी चार पाच गिरायकं मागं पोरं उभाच होते. आणि ताई जणू काय पहिल्यांदा करत असल्याने माझी बहीण म्हणती कसं करू कसं करू, तिला बोललं अशा पद्धतीने पूजा कर.
ते साईडला ना.
तरी बघा आमची पद्धतशीर पूजा चालू होती. आणि माझी बहीण पहिल्यांदाच ह्या वडाच्या झाडाला आलेली. आणि माझ्या नवऱ्याने आणलेला धागा कमी, मला असा राग आलेला. मी माझ्या नवऱ्याला अगोदरच बोललेला अहो धागा कमी पडन, तर ते बोलले तुला किती सात सात फेरे मारायचेत ना. आणि वडाचं बुड होतं मोठं, त्याच्यामुळं माझा तीन फेऱ्यातच धागा चार फेऱ्यातच धागा संपला. तर मी वटीतला धागा घेतला आणि जॉईंट केला. तर बोलतात जॉईंट करू नसतं, पण मला फेरे पूर्ण करायचे होते. तरीसुद्धा माझे पाचच फेरे, सहाच फेरे झाले. एका फेऱ्याला धागा कमी पडला आणि तसंच मग मी फेरे मारत मारत पाच सहा सहा फेरे मारले. नंतर ना मग हात जोडून एक फेरा मारला. तर अशा पद्धतीने आमची वटपौर्णिमा साजरी झालेली आहे. आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.